नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी फंक्शनसाठी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी छोट्या साईजचे गोल्डन मणी, मंगळसूत्राच्या वाट्या आणि काळे मण्यांची छोटी साईज स्क्रू घेतलेले आहे ती, आणि आपल्याला मणी लागणार आहेत मोठ्या साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहे ती आणि ते टेपपट्टी चिटकवून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचा एक काळा मणी टाकायचा आहे किंवा कोणत्याही कलरचा टाकला तरी चालतो. त्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि आता दोन्ही पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहे ते, आणि एका पदरामध्ये आपल्याला सुरुवातीला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत मागच्या साईडला. आणि आता त्यानंतर आपल्याला दुसऱ्या पदरामध्ये टाकून घ्यायचे आहेत काळे मणी. हे बघा, आता इथे दोन्ही पदरामध्ये सेम मणी करून घ्यायचे आहे ते, आणि त्यानंतर आपल्याला गोल्डन साईजचे छोट्या साईजचे पाच मणी टाकायचे आहे ती. आता दोन्ही पदर आपल्याला एकदम बनवून घ्यायचे आहे ती, त्याच्यामुळे ह्या साईडला पण तेवढेच मणी टाकून घ्यायचे. आणि आता दोन्ही पदर आपल्याला एकत्र पकडून मोठ्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे. आणि गोल्डन मण्यानंतर परत आपण जे छोट्या साईजचे मणी ओवलेले आहे ती ते टाकायचे आहे ती. हे बघा, अशा पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला मणी टाकायचे आहे ते काळे मणी बारीक साईजचे. तर इथे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर हे बघा, इथे मी एवढे बनवले, तर तुम्हाला अजून कमी पाहिजे असेल तर थोडे कमी करून होऊ शकता. तर असे आपल्याला तीन पेट्या बनवायच्या आहेत ती. आता काळ्या मण्यानंतर परत आपल्याला अशी गोल्डन पेटी इथे बनवून घ्यायची आहे. आता हे गोल्डन मणी पाच पाच वळून घ्यायचे आहे ती. त्यानंतर दोन्ही पदर पकडून मोठा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर परत पाच छोटे साईजचे गोल्डन मणी. आता इथे मी दोनच बॉक्स बनवलेले आहेत हे गोल्डन मण्यांचे, आणि त्यानंतर लगेच मंगळसूत्र वळणार आहे. तर तुम्हाला अजून पाहिजे असतील तर अजून तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे बॉक्स वाढवू शकता. तर आता इथे मी गोल्डन मणी टाकते सुरुवातीला, आणि त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, गोल्डन मणी मध्ये मी क्रिस्टल मणी टाकलेला आहे मोठ्या साईजचा, साईडनी गोल्डन मणी आणि मंगळसूत्राची वाटी. तर आता याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत काळे मणी. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच, आता जिथे एवढे टाकले असतील ना तेवढेच इकडे घ्यायचे आहे ती, म्हणजे ते व्यवस्थित होतात आणि मागे पुढे होत नाही.
आता काळ्या मण्यानंतर आपल्याला हे पाच पाच मणी गोल्डन टाकून घ्यायचे आहे ती. आणि आता असेच आपल्याला पूर्ण ही साईड पण कंप्लीट करून घ्यायची आहे. हे बघा, आपलं सुंदर मंगळसूत्र तयार झालेलं आहे आणि सध्या खूप ट्रेंड चालू आहे याचा. नवीन डिझाईन आहे आणि सुंदर दिसते, काही फंक्शनसाठी खूप छान दिसतं. तर नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.